नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो परत एकदा आपण mahseer फिशिंगसाठी आलो आहे. पण बऱ्याच जणांनी कमेंट केल्या होत्या, बऱ्याचशा कमेंट केल्या होत्या mahseer fishing कसे करतात वगैरे, लूर रॉड कोणते वापरतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर आपण मस्तपैकी mahseer fishing पण करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, व्हिडिओ जबरदस्त असणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आज आपण जे रॉड वापरणार आहे फिश fishoholic deadly hunt rod आहे मित्रांनो, नवीन आले आपल्याकडं आठ फुटाची. त्याच्यासोबत मित्रांनो आपली नेहमीची रील जी आहे फिशर किंगची फाय हंड्रेड सिरीजची आणि त्याच्यासोबत ही लाईन आहे मित्रांनो अठ्ठावीस एम एमची मेगापीची. आणि मेन म्हणजे लूर जो वापरणार आहे, दोन वेगवेगळे लूर वापरणार आहे आपण. मी तुम्हाला पुढे दाखवतो. बाळूदादाच्या रॉडला एक रील वेग लूर लावला असेल वेगळा. हा बघा bhopali Spoon आहे मित्रांनो अठरा ग्रॅमचा. आणि त्याच्यासोबत हा दहा नंबरचा हे गळ आहे बघा थ्री हुक, हा दहा नंबरचा थ्री हुक आहे लुकानाचा. तर हा सेटअप असणार आहे मित्रांनो. बाकीचा बाळूदादा हे करतोय, कास्टिंग करतोय, त्याचं दाखवतो मी तुम्हाला तिकडे गेल्यावरती. तर चला ट्राय करून बघूयात. ओके बस. रात्री आहे ना जबरदस्त पाऊस झाला आणि आता सध्या तरी सकाळी सकाळी गढूळ पाणी. जर थोडंसं पाणी कमी निवळलं आणि थोडंसं कमी झालं ना तर शिकार होईल मित्रांनो संध्याकाळपर्यंत. आता तुम्हाला बाळूदादाचा रेलन सेटअप दाखवतो, रॉडचा सेटअप दाखवतो. तो पण जबरदस्त सेटअप आहे मित्रांनो, आपला जुना सेटअप तो पण एकदा दाखवतो तुम्हाला. तर हे बघा बाळूदादाचा रॉड मित्रांनो, आपला नेहमीचा डायवाचा डी वेव रॉड, हा आपला डायवाचा डी वेव रॉड आहे. त्याच्यासोबत आपली फिशर किंगची रील आहे मित्रांनो फाईव्ह हंड्रेड सिरीजची आणि सेम लाईन आहे याला पण मेगा पीची ना, फिशवालीची मेगा पीची, हा मेगा पीची लाईन आहे मित्रांनो अठ्ठावीस एम एमची.
हम्म. नाही मी
आणि त्याच्यासोबत हा लोकल स्पून आहे मित्रांनो, बघा सोनेरी कलरचा स्पून आहे आणि त्याच्यासोबत लुकानाचं हे हुक थ्री हुक. तर चला मित्रांनो बघूयात आता फटाफट काय शिकार होते का.
परत लागली.
लय मोठे खायला. खाली गेली का पार? खाली गेली? हा हा हा. अरे पार मध्ये आहे रे अजून. डायरेक्ट लाटात गेले ना, लाटात गेली का लय डेंजर रेग लावते ना, अजिबात हालत नाही. त्या दिवशी माझ्याकडून असंच डायरेक्ट एकदम हा अजिबात येत नव्हती इकडं. जबरदस्त रे, एकच नंबर. हा ना, पार खाली गेले ना इकडं. कसली रॉड वाकत आहे डायरेक्ट रे. हा जबरदस्त, डायरेक्ट रॉड एकदम वाकत आहे. हम्म. पार कडल आले रे इकडं. हा ना, हा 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 हा. जबरदस्त बघा मित्र, आली बघा पार आणली बाळ जवळ. हा हा, चांगली साईज आहे, एकच नंबर. <laughs> एक नंबर रे, तिच्यापेक्षा मोठी साईज आहे का नाही? नात कळा कसली रॉड वागलेली रे, खतरनाक. <laughs> कलर पण डायरेक्ट वेगळे का नाही याचा?
बघ ना कसं आहे कलर.
हा ना, एक नंबर बघा, जबरदस्त भेटलेली परत. <laughs> भारी रे, काय भारी दिसतंय, एक नंबर नाद. बरोबर आहे, नेमका त्या साईडला लागलं ना, बरोबर आहे, तिथंच खेळत आहेत याच्यामध्ये लाटेमध्ये क्षमा.
हम्म हम्म
<laughs> हम्म.
जबरदस्त ना.
<laughs> बाळ दादालाच लागतंय तो, काय खरं नाही आज. अरे <laughs> हिला काय, अरे बाबा, एकच नंबर, कसली भारी आहे ना नाद.
बरोबर हा.
<laughs> अरे माझं गळ अडकलं रे.
अडकलाय
अरे चांगला घुसलेला रे, दोन गोळ घुसलेला डायरेक्ट. अरे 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 हळू हळू हळू.
सर बाजूला पाय लागेल.
<laughs> चांगला बसला तिच्या.
पकड बिकडत नाही, व्यवस्थित लागत आहे रे.
हम्म.
अरे रे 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 रे
<laughs> ये रे सोड, चल नेऊन असेच.
अरे रे रे
हा एकच नंबर रे. <laughs> आयला बाळ दिवस बनला आज, खतरनाक जाईल. एक नंबर शिकार झाले रे. <laughs> परत परत एकदा लागले बघा बाळूदादाला. फार लांब गेला ॲक्च्युली, मी लय लांब आलोय वरती इकडे बघा. मी इकडे वरती चाललो होतो आणि तेवढ्यात परत एकदा बाळूदादाला कॅच झाले बघा. आणि किती लांब घेऊन गेले बघा त्याला. इथं इथं लागला मासा, इथं ह्या धारेमध्ये, आणि किती लांब खाली गेला बघा. धारेमध्ये जर लागला ना तर मासा बरोबर धारेच्या खाली वाहून जातोय डायरेक्ट, आणि बाहेर काढायला पण लय अवघड जातोय अशा वेळेला. किती लांब गेलाय बघा. आता सध्या आहे ना मित्रांनो, पुरामुळे ना फक्त धारेमध्येच डायरेक्ट जी मो मेन धार आहे ना, या धारेमध्येच मासे लागताय डायरेक्ट. पण तिथं चमचा चालवणं लय अवघड आहे, म्हणजे लगेच येतच नाही, लय वेळ ट्राय करायला लागतं तेव्हा ते थोडं थोडं यायला लागतंय चमचा चालवायला. <laughs> एकच नंबर रे, आयुष्यपत खतरनाक, एक नंबर. <laughs> तरी म्हणत होतो तिथं लागणार आहे.
पहिला पण अटॅक केलता ना, पहिला पण अटॅक केलता रे.
हा बरोबर, एकच नंबर बघा, काय भारी शिकार झाली बघा, एक नंबर. लय जाम घुसलेलं रे लाटमध्ये, लय बेकार घुसतंय का नाही एकदम. उचल बरं. अरे काय एकच नंबर हा, एकच नंबर, जबरदस्त शिकार झाली बघा मित्रांनो, खतरनाक, एक नंबर. चला बरेच लय मासे पकडले मित्रांनो. आता मी जरा थोडं वरती बघू खेळून लागतंय का, पूर्ण अंधार पडत आलाय आता. ते बघा मस्त साईज पण मस्त आहे बघा त्याची, एक नंबर. अरे यार shit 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 यार शिट. जबरदस्त अटॅक केला केला होता जबरदस्त. <laughs> फायनली मित्रांनो गाडीपाशी आलो आणि तुम्ही बघितलं जबरदस्त मजा आली. पाणी ओसरल्यानंतर जबरदस्त मित्रांनो back to back bite bite झाली बाळूदादाला. आणि <laughs> जेव्हा मला पण लागली मित्रांनो एक शेवटी, खूप मोठ्या साईजची होती, तुम्हाला दाखवता नाही आली कारण बॅ म्हणजे कॅमेऱ्याची बॅटरी पूर्ण संपली होती. तर चला मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला बाय बाय.